लाईव्ह मैदान चालू आहे विकास नामाच्या माध्यमातून. रुपयाची तालीम आहे.
हे कसं जालेंद्राबा मुंडेचं
वरी जिम आहे, वरल्या मजल्यावर जिम, खालच्या मजल्यावर जिम आहे, बरोबर आहे.
हा बघा.
मग काय मातीचा आकडा काय चौथ्या मजल्यावर करायचा का? मातीचा आकडा. भरत आणि गणेश कुस्ती लागली. कशी मारुती सारखी तब्येत. एकदा हनुमंताचा जय जयकार करावं, ती सुद्धा मोठ्याना. बोल बजरंग बली की. अहो त्या काटेवाडी धरून असं फाट्यापर्यंत ऐकायला जावं सगळ्याला. देवाचं नाव घ्यायला हिचकीच करू नका, नाहीतर काय आपल्याला टॅक्स बिक्स बसत नाही. जरा मोकळ्या मनाने देवाचं नाव घ्या. बोल बजरंग बली की जय. अवघ दुमदुमलं भोगलवाडी नगरी हे परिसर, वा भोगलवाडी.
अवघा श्रीरंग कशाला, रंगी रंगीला श्रीरंग.
अवघा रंगला श्रीरंग, रंगीला नाही.
हो
रंगीला तर रंगला फरक आहे.
बरोबर आहे.
रंगीला म्हणल्यावर ते संध्याकाळी कार्यक्रमात असतो.
हो
सुरेश बरोबर. विकासनामा पत्रकार साहेब, ढाचा मा झाल्यावर काहीच्या काय होऊ शकत, बरोबर आहे. त्यासाठी शब्दाचा अपभ्रंश झाला नाही पाहिजे. विकास आलेला आहे. सूरज आत या गणेश आणि भरत आला का?
डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू आहे. एक आग दुसरा वाघ आहे. दोन्ही पैलवान थंड दिमागाने लढणारे पोरात. हा भरत कराड आणि गणेशचा मानकरी आणि पुरस्काराचा मानकरी आहे दीपक कराड.
वा सुरेश, हा तो
आला भारत मातेच्या किती एक अस्सल हिरा आणि भोगरडीचा घड्या वाघ आखाड्यावरती आलेला सूरज मुंडे. वा
सुरेश,
डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू आहे. कुस्ती सुटणार नाही गणेश मुंडे आणि भरत कराड दोघांना नामाचे. सगळ्यांनी त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बघा. कुस्ती दंगल घर बसल्या दिसणारे लाईव्ह युट्यूबच्या माध्यमातून.
पंजे की पंजे की पकड झाली, गर्दन खेच झाली, आता भात करा. आणि कमिटीच्या मात्र चेहऱ्यावर आता तेच केलंय. गे माय भो तुझे मी फेडीन पांग सारे आणि नारतीला चंद तारे, याच साठी केला होता अट्टहास. हे कसं भोगलवाडी ग्रामस्थांचा, यात्रा कमिटीचा, ग्रामपंचायतचा, सरपंचाचं, चेअरमन आणि व्हाईस चेअरमन त्यांच्या सर्व सर्व सहकार्याचं. अगदी लहान थोर बघायला आले हे सुद्धा काही कमी नाही, त्यांचं सुद्धा तेवढंच मोलाचं सहकार्य आहे.
कब्जा भरतने घेतलेला.